कोल्हापुरात ठाकरे पक्ष आक्रमक, कर्नाटकच्या एसटी बसवर फडकवला भगवा ध्वज. कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला आहे. शुक्रवारी कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे कन्नड संघटनांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसला काळं फासून ड्रायव्हरला देखील मारहाण केल्याची घटना घडली होती. याचाच निषेध नोंदवण्यासाठी शिवसेनेचे ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरच्या मध्यवर्ती बस स्थानकाबाहेर कन्नड संघटनांनी केलेल्या या कृत्याच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला.
विशेष म्हणजे कोल्हापूरच्या मध्यवर्ती बसस्थानकातून कर्नाटकमध्ये जाणारी वाहतूक यावेळी रोखून धरली. जर आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी कर्नाटक सरकारला सज्ज इशारा देत कर्नाटकच्या बसवर भगवा ध्वज फडकवला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस प्रवाशांना घेऊन मुंबईतून बंगळुरूला निघाली होती. अशातच ही बस चित्रदुर्गजवळ पोहोचली. यावेळी त्या ठिकाणी अचानक काही कन्नड कार्यकर्त्यांनी या बसला रोखलं. बस रोखत त्यांनी कन्नड भाषेत घोषणा देखील दिल्या. त्यानंतर या कार्यकर्त्यांनी बस चालकाला खाली उतरण्यास सांगितलं आणि त्याच्यासोबत हुज्जत घातली. कन्नड कार्यकर्ते म्हणाले की जर तुम्हाला कर्नाटकात यायचं असेल तर तुम्हाला कन्नड यायलाच पाहिजे. यानंतर वाद सुरू झाला, ज्यामध्ये कार्यकर्त्यांनी एसटी बसला आणि चालकाला काळे फासले आणि पसार झाले. गेल्या अनेक दिवसापासून कर्नाटक महाराष्ट्र सीमावाद देखील सुरू आहे. या वादामुळे मोठ्या प्रमाणात पडसाद देखील उमटले आहेत. कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांची ही मुजोरी पहिल्यांदाच समोर आलेली नाहीये. याआधी देखील या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील अनेक वाहन चालकांवर हल्ला केला आहे. 2022 मध्ये देखील असाच हल्ला झाला होता, ज्यामध्ये दगडफेक करून बस आणि ट्रकच्या काचा फोडण्यात आल्या होत्या. त्यासोबतच काही गाड्यांचे नंबर प्लेट देखील तोडण्यात आले होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.